नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai Tak चं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटांमध्ये दिवसभरातल्या चार बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे वाल्मिक कराडनं कशा पद्धतीनं धमकी दिली होती याच्या कॉल रेकॉर्डिंग आता तपास यंत्रणांच्या हाती लागलेलं आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे विष्णू चाटेची आज कोठडी संपते आहे. विष्णू चाटेकडनं तपास यंत्रणांच्या हाती काय लागलेलं आहे याबद्दलची बातमी. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की वाल्मिक कराडला मदत करणारे जे लोक आहेत ते सुद्धा आता CIDच्या किंवा तपास यंत्रणांच्या रडारवर आलेले आहेत याबद्दलची बातमी. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे पक्षातूनच जयंत पाटलांचा करेक्ट कार्यक्रम झालाय का याबद्दलची चर्चा का होते आहे याबद्दलची बातमी. आणि त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे ठाकरेंकडनं जी याचिका दाखल करण्यात आली होती ती हायकोर्टानं फेटाळलेली आहे. ठाकरेंना एक धक्का, पण तो कशा पद्धतीनं याच्याबद्दलची बातमी. आणि त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे की कशा पद्धतीनं मागच्या काही दिवसांपासून सातत्यानं चर्चेत असलेली इंडिया आघाडी आता इंडिया आघाडीच्या वादांमुळे चर्चेत राहणार आहे याबद्दलची बातमी. इंडिया आघाडीचा एक वाद आता चव्हाट्यावर आलेला आहे हे आपण जाणून घेणार आहोत या बातमीतनं. तर सगळ्यात आधी आपण सुरुवात करूयात ते म्हणजे की बीडचे massajog चे सरपंच असलेले संतोष देशमुख यांचा खून झाला. या खून प्रकरणामध्ये आत्ता पावे तो 7 जण अटकेत आहेत. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की खंडणी प्रकरणामध्ये सुद्धा अटकेत असलेला विष्णू चाटे आणि Walmik karad यापैकी विष्णू चाटेची आज कोठडी संपते आणि त्याला केज जिल्हा सत्र न्यायालयासमोर आज हजर करण्यात येईल. हा विष्णू चाटे हा तोच आरोपी आहे ज्याच्यावर आरोप असताना त्याला पोलिसांनी अटक केली, पण मात्र त्यानंतरही पोलिसांना कोऑपरेट विष्णू चाटेनं केलं नव्हतं. मागे sudarshan ghule, Sudhir Sangle यांची कोठडी मागत असताना sudarshan ghule आणि Sudhir सांगळेच्या वकिलांनी सुद्धा हा मुद्दा उपस्थित केला होता, ते म्हणजे की विष्णू चाटेला तपास यंत्रणांनी ताब्यात तर घेतलंय पण त्याचं इंटरोगेशन झालेलं नाहीये, मग sudarshan ghule आणि Sudhir सांगळेची कोठडी का मागण्यात येते असा सवाल जो आहे तो घुले आणि सांगळेच्या वकिलांनी उपस्थित केला होता. हे सांगण्याचं कारण आहे ते म्हणजे की विष्णू चाटे पोलिसांना कोऑपरेट करत नाही. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की विष्णू चाटेनं स्वतःच्या मोबाईलवरनं वाल्मिक कराडला अवादा कंपनीच्या जे अधिकारी आहेत त्यांना फोन लावून दिला होता आणि त्या फोन कॉलवरच वाल्मिक कराडनं खंडणी मागितली होती अशी माहिती आहे. या संदर्भामध्ये कोर्टामध्ये जेव्हा जर आपण पाहिलं तर वाल्मिक कराडची कोठडी मागत असताना याचा उल्लेख करण्यात आला होता, पण मात्र घुले आणि सांगळेच्या वकिलांनी तर थेट असा आरोप केला होता ते म्हणजे की विष्णू चाटेची कुठल्याही पद्धतीनं इंटरोगेशन झालेलं नाहीये. महत्त्वाचं काय आहे की मागच्या काही दिवसांपर्यंत विष्णू चाटेच्या घरी जाऊन सुद्धा पोलिसांनी चौकशी केलेली आहे. CID कडनं अगदी परवाच्या दिवशी 5 तास विष्णू चाटेची चौकशी झालेली आहे. तसंच विष्णू चाटेचं जे बीड नाक्यावरचं बीड हायवेवरचं जे संपर्क कार्यालय आहे तिथं सुद्धा नेऊन चौकशी केलेली आहे पोलिसांनी, तिथं अर्धा तास विष्णू चाटेची चौकशी झालेली आहे. या सगळ्यानंतर जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे की विष्णू चाटेचा तो मोबाईल तो अद्याप पावे तो यंत्रणांच्या हाती लागलेला नाहीये अशी माहिती आहे. आज लोकमत वर्तमानपत्रामध्ये एक महत्त्वाची माहिती आलेली आहे, त्याच्यानुसार वाल्मिक कराडनं सुनील शिंदे अवादा कंपनीचे जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडे 2 कोटी रुपयांची खंडणी मागितली होती.
त्या सुनील शिंदेंनी जो कॉल रेकॉर्ड केला होता वाल्मिक कराडच्या धमकीचा, खंडणी मागतानाचा, त्यात असं म्हटलं होतं ते म्हणजे की जर खंडणी दिली नाही तर हात पाय तोडून टाकीन. हाच कॉल रेकॉर्ड आता तपास यंत्रणांच्या सुद्धा हाती लागलेला आहे. बीडमधनं योगेश काशीद आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. योगेश, थेट कालच्या दिवसभरामध्ये काय गोष्टी घडल्या होत्या या चौकशीच्या संदर्भामध्ये विष्णू चाटेनं आतापर्यंत काही माहिती दिलेली आहे, त्याचा दिलेली आहे का? आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की त्याचा फोन जो आहे तो पोलीस यंत्रणांना, तपास यंत्रणांना सापडलेला आहे का? त्याचं घर छानलं, त्याचं संपर्क कार्यालय छानलं, पण अद्याप तो विष्णू चाटेचा फोन काही पोलिसांच्या हातात लागलेला नाहीये. जर आपण पाहिलं तर विष्णू चाटेला बीड लातूर महामार्गावर पोलिसांनी पाठलाग करून पकडलं असं त्यावेळेस बातमी आली होती, पण विष्णू चाटेनं सरेंडर केलं असं सांगण्यात आलं होतं. नेमकं विष्णू चाटेच्या कडनं काय माहिती पोलिसांना मिळालेली आहे? विष्णू चाटे आता जी चौकशी होते आहे, तपास होतो आहे, त्याच्यात कोऑपरेट करतो आहे का? योगेश.
नक्कीच हर्षद, आपण बघू शकतो की आज मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाला एक महिना पूर्ण काल झालेला आहे 9 डिसेंबरला आणि याच अनुषंगानं अद्यापपर्यंत जवळपास 8 आरोपी या खुनाच्या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेत. तर खंडणीमध्ये Walmik Karad पोलीस कोठडी म्हणजे CIDच्या पोलीस कोठडीमध्ये आहे. मात्र एक प्रमुख बाब म्हणावी लागेल की विष्णू चाटेला 18 डिसेंबर रोजी पोलिसांनी छत्रपती संभाजीनगरवरून बीडकडे येत असताना बीडच्याच 2 किलोमीटर असलेल्या महालक्ष्मी चौकामध्ये विष्णू चाटेला बेड्या ठोकल्या. त्याच विष्णू चाटेला 18 डिसेंबर रोजी दुपारी 2च्या दरम्यान केजच्या जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. त्याच्यानंतर विष्णू चाटेला एक 10 ते 12 दिवसाची पोलीस कोठडी मिळाली. पुन्हा विष्णू चाटेची आपण बघू शकतो की त्याच्यानंतर पोलीस कोठडी संपली, जे म्हणजे 6 जानेवारीला विष्णू चाटेची पोलीस कोठडी संपल्यामुळे पुन्हा एकदा विष्णू चाटेला केजच्या जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. याच युक्तिवादाच्या दरम्यान विष्णू चाटेला पुन्हा 4 दिवसाची म्हणजेच आज 10 जानेवारीपर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. विष्णू चाटे तपासाला सहकार्य करत नाही. त्याचबरोबर विशेष बाब म्हणावी लागेल की 29 नोव्हेंबर 2024 रोजी विष्णू चाटेच्या मोबाईलवरनं जे की Walmik Karad सध्याला पोलीस कोठडीमध्ये आहेत, CIDच्या पोलीस कोठडीमध्ये त्यांना संपूर्ण जे 14 दिवसाचा कार्यकाळ काढावा लागतोय. याच वाल्मिक कराडानं विष्णू चाटेच्या मोबाईलवरनं एक सुनील केंदू शिंदे जे की आवादा कंपनीचे प्रोजेक्ट मॅनेजर आहेत त्यांना फोन केला होता आणि या फोनमध्ये असं म्हटलं होतं की सांगल तसं करा, सुदर्शन म्हणाल तसं करा, नसता हातपाय तोडू आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला वाईट परिणामाला सामोरे जावे लागेल, अशा शिवे मारण्याच्या स्वरूपाची ती धमकी होती. आणि त्याचबरोबर 2 कोटी रुपये मागितल्या प्रकरणी देखील त्या ठिकाणी आरोप करण्यात आलेला आहे. केजच्या पोलीस ठाण्यामध्ये देखील 11 डिसेंबर रोजी गुन्हा दाखल झाला. Walmik Karad असेल, विष्णू चाटे आणि त्याचबरोबर खुनाच्या गुन्ह्यातील मुख्य आरोपी असलेला sudarshan ghule या तीनही आरोपींवरती 2 कोटी रुपये मागितल्या प्रकरणी आणि धमकावल्या प्रकरणी गुन्हा दाखल आहे. याच विष्णू चाटेची आज CID police कोठडी संपते. मात्र ज्या पद्धतीने तपास होतात, ज्या पद्धतीने SITचे अधिकारी असतील, CIDचे अधिकारी असतील, कसून चौकशी करत होते. मात्र विष्णू चाटेला 2 वेळेस पोलीस कोठडी मागून देखील मोबाईल जप्त
योगेश,
सुनील केंदू शिंदे यांना फोनवर बोलले. त्याच विष्णू चाटेचा मोबाईल अद्यापर्यंत पोलिसांच्या हाती लागलेला नाही. आणि त्याचबरोबर आपण बघू शकतो की आज विष्णू चाटेला केजच्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे. मात्र आपण पाहू शकतो की या अनुषंगानं संपूर्ण घटना घडत असताना, तपास होत असताना काल देखील आपण पाहू शकतो की विष्णू चाटेची जवळपास 5 तासाहून अधिक चौकशी जी आहे ते केजच्या पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली. त्याचबरोबर दुसरा आरोपी म्हणजे जयराम चाटे याची देखील चौकशी करण्यात आली. मात्र 5 तासाच्या चौकशीमध्ये काय घडलं हे अद्यापर्यंत तरी
जसं आपल्याला योगेश सांगतायत त्याप्रमाणे मागच्या काही दिवसांपासून सातत्यानं विष्णू चाटेकडनं चौकशी केली जाते आहे, विष्णू चाटेकडनं माहिती घेण्याचा प्रयत्न केला जातोय. पण या सगळ्यामध्ये कळीचा मुद्दा आहे तो म्हणजे की खंडणीसाठी केला गेलेला फोन, तर हा फोन काही अद्याप तपास यंत्रणांना सापडलेला नाहीये आणि म्हणून तेव्हा आज जेव्हा कोर्टासमोर विष्णू चाटेला हजर करण्यात येईल तेव्हा पुन्हा एकदा कोठडी मागण्यासाठीचं हे कारण तपास यंत्रणांकडनं पुढे करण्यात येईल असं म्हटलं जात आहे. विष्णू चाटे कोऑपरेट करत नाही तपास चौकशीमध्ये अशी माहिती समोर आली होती, पण मागच्या काही दिवसांपासून सातत्यानं त्याची कोठडी संपत आल्यामुळे तपास यंत्रणांकडनं विष्णू चाटेकडनं माहिती घेण्याचा प्रयत्न केला जातोय. आवश्यक असलेली पुरेशी असलेली माहिती ही विष्णू चाटेकडनं उपलब्ध झाली आहे का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि विष्णू चाटे हा असा आरोपी आहे जो खंडणी प्रकरण आणि खून प्रकरण अशा दोन्हीमध्ये त्याचं आरोपी म्हणून नाव आहे. हा विष्णू चाटे वाल्मिक कराडचा मावस भाऊ सुद्धा आहे. त्यामुळे एक प्रकारे असं म्हटलं जात होतं ते म्हणजे की विष्णू चाटे ताब्यात आल्यानंतर Walmik Karad ताब्यात येऊ शकतो असं म्हटलं जात होतं. आणि त्याच पद्धतीनं बराच काळानंतर म्हणजे 18 तारखेला विष्णू चाटेला 18 डिसेंबरला विष्णू चाटेला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं, पण त्याच्यानंतर 31 डिसेंबरला स्वतः Walmik Karad हा पोलिसांना शरण आला होता आणि मग त्याला अटक करण्यात आली होती. दरम्यानच्या काळामध्ये विष्णू चाटेला अटक झाल्यामुळे, त्याला ताब्यात घेतल्यामुळे वाल्मिक कराडची माहिती काही तपास यंत्रणांना मिळाली नव्हती. त्यानंतर म्हणजे अशी चर्चा सुरू झाली होती ते म्हणजे की वाल्मिक कराडनं तेव्हाही कोऑपरेट केलं होतं आणि आताही तो कोऑपरेट करत नाही. पुन्हा एकदा आपण योगेशकडे जाऊयात. योगेश, तुम्ही जो मुद्दा मांडत होता त्याप्रमाणे की कशी तपासणी चौकशी सुरू आहे आणि विष्णू चाटे कोऑपरेट करत नाहीये, पण वाल्मिक कराडच्या दृष्टीनं सुद्धा चौकशी सुरू आहे का? वाल्मिक कराडकडनं काही गोष्टी हस्तगत झालेल्या आहेत का? काही म्हणजे मिळालेल्या आहेत का? 3 मोबाईल मिळाले होते अशी माहिती आहे, ती फॉरेन्सिकसाठी सुद्धा पाठवण्यात आलेले आहेत. हे 3 मोबाईल किती महत्वाचे आहेत या संपूर्ण तपासासाठी?
आपण सांगितल्याप्रमाणे नक्कीच बघू शकतो की आज विष्णू चाटेला केजच्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे. मात्र त्याच्या अगोदर ज्या 2 दिवसाच्या कसून चौकशीमध्ये आणि Walmik Karad त्याचबरोबर विष्णू चाटेची 10 जानेवारीला पोलीस कोठडी संपण्यात येत होती. त्याच पोलीस कोठडी संपण्याच्या अगोदर पोलिसांना कसून चौकशी जी आहे ती विष्णू चाटेची करायची होती. त्याचबरोबर वाल्मिक कराडांची देखील कसून चौकशी जी आहे ते बीड शहरच्या पोलीस ठाण्यामध्ये CID कोठडीमध्ये करण्यात आली. मात्र या प्रमुख बाबीमध्ये म्हणावं लागेल की वाल्मिक कराडांकडून 3 मोबाईल जे आहेत ते जप्त करून ते फॉरेन्सिक लॅबला पाठवलेली देखील माहिती समोर आलेली. चौकशी आणि तिथे संपूर्ण मोबाईल जे आहे ते जप्त करण्यात आले. मात्र अद्याप तरी विष्णू चाटेचा मोबाईल पोलिसांच्या हाती लागला नाही. त्याचबरोबर आपण बघू शकतो की आज विष्णू चाटेला केजमध्ये हजर करण्यात येणार आहे. त्याच्या अगोदर विष्णू चाटेचे सॅम्पल देखील जे की व्हॉइस सॅम्पल आहे ते व्हॉइस सॅम्पल देखील काल माहिती देखील तेच व्हॉइस सॅम्पल फॉरेन्सिक लॅबला देखील पाठवलेले जे आहेत. त्याचबरोबर विष्णू चाटे, Walmik Karad ह्या दोनही व्यक्तींमध्ये जे काही संभाषण झालेलं आहे, त्याचबरोबर sudarshan ghule यांच्यामध्ये काही संभाषण झालेलं आहे, यांचे देखील व्हॉइस सॅम्पल घेऊन ते फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात येण्याची देखील माहिती समोर आलेली आहे. मात्र याच अनुषंगाने आपण बघू शकतो की आज विष्णू चाटेला केजच्या जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे. त्याच्या अगोदर देखील आपण बघू शकतो की आज सकाळी देखील विष्णू चाटेची ठाण्यामध्ये करण्यात येणार आहे. याच्या अगोदर आपण पाहू शकतो की 12च्या
योगेश तुम्ही जसं म्हणताय त्या
SIT चे अधिकारी आणि त्याचबरोबर CID चे अधिकारी कसून चौकशी करणार आहेत. हर्षदा,
तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे की SIT आणि CIDचे अधिकारी चौकशी करणार आहेत. विष्णू चाटेच्या दृष्टीनं जर विचार केला तर CID कोठडीमध्ये आहे विष्णू चाटे. SITनं त्याची चौकशी केली होती का, CID कडनं चौकशी झाली होती का? आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की जे इतर खुनातले आरोपी आहेत, sudarshan ghule हा या सगळ्यातला म्हणजे संतोष देशमुख खून प्रकरणातला मुख्य आरोपी म्हणून त्याचं नाव आहे, तर sudarshan घुलेनं काही माहिती दिलेली आहे का जी विष्णू चाटेला कोठडी वाढवण्यासाठी मदत करू शकते पोलिसांना? sudarshan घुलेने कबूल केला आहे का जो फरार होता त्या काळामध्ये कशा पद्धतीनं विष्णू चाटेकडनं त्याला मदत मिळाली होती का? विष्णू चाटेच्या माध्यमातून तो माहिती मिळवत होता, काही माहिती मिळालेली आहे का जे खुनातले आरोपी आहेत त्यांच्याकडनं या तपास यंत्रणांना? आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की विष्णू चाटेची जर कोठडी वाढवून मागायची असेल तर कुठले मुद्दे हे कोर्टासमोर दिले जातील तपास यंत्रणांकडनं? अशा कुठल्या बाबी आहेत की ज्याच्या आधारानं पुन्हा एकदा तपास यंत्रणांना विष्णू चाटेची कोठडी मिळण्याची शक्यता आहे?
आपण बघू शकतो की CID चे अधिकारी असतील किंवा SIT चे अधिकारी असतील, जी आपण माहिती देण्यासाठी कमालीची जे आहे ते संपूर्ण गुप्तता बाळगताना पाहायला मिळते. त्या दिवशी विष्णू चाटेला 18 डिसेंबरला अटक करण्यात आली, 31 डिसेंबरला झाला. मात्र sudarshan ghule आणि Sudhir Sangle यांना पुण्यामधून अटक, हे संपूर्ण आरोपी जे आहे ते वेगवेगळ्या पोलीस कोठडीमध्ये ठेवण्यात आल्याचे देखील समोर आलेलं आहे. त्यांना वेगवेगळ्या पोलीस कोठडीमध्ये ठेवण्यात आले की ज्या अर्थी या संपूर्ण एका जे आरोपी आहेत एकमेकासोबत संवाद करू नये आणि तपासाला कुठेतरी अडचण निर्माण होऊ नये, त्या अनुषंगानं विष्णू चाटेला गेवराईच्या पोलीस कोठडीमध्ये ठेवण्यात आले. त्याचबरोबर आपण बघू शकतो की जे की Walmik कराडला बीड शहरच्या पोलीस कोठडीमध्ये, तर जे की sudarshan ghule आणि Sudhir Sangle आहेत हे दोनही आरोपी, या दोनही आरोपींना एका आरोपीला माजलगावच्या ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये ठेवण्यात आले, तर दुसऱ्या आरोपीला माजलगावच्या शहर पोलीस ठाण्यामध्ये ठेवलेलं आहे, पोलीस कस्टडीमध्ये ठेवण्यात आले. आणि त्याच अनुषंगानं आपण बघू शकतो अद्यापपर्यंत फक्त विष्णू चाटे हा खंडणीच्या गुन्ह्यामध्ये त्याला अटक दाखवलेला आहे. खंडणीच्या गुन्ह्यातील त्याचा आज पोलीस कोठडी संपणार आहे. मात्र ही जर पोलीस कोठडी संपली तर तात्काळ लगेच खुनाच्या गुन्ह्यामध्ये देखील विष्णू चाटेला अटक मागून त्याच ठिकाणी पोलीस कोठडी वाढवण्याची शक्यता देखील दाट शक्यता वर्तवली जाते. मात्र विशेष बाब म्हणावी लागेल की विष्णू चाटे, sudarshan ghule, Sudhir Sangle, त्याचबरोबर Walmik Karad आणि कृष्णा आंधळे, जे की कृष्णा आंधळे अद्यापपर्यंत देखील पोलिसांच्या हाती लागलेला नाही, तो आरोपी देखील फरार आहे. आणि त्याच आरोपीच्या अनुषंगानं विष्णू चाटेची देखील अद्याप आपण बघू शकतो की आज देखील त्याची कोठडी वाढू शकते, जेणेकरून sudarshan ghule आणि Sudhir Sangle जे डॉक्टर संभाजी वायबसेला चौकशी केली त्याच्यामुळे सापडला, त्याच अनुषंगानं सापडण्यासाठी कर्नाटक भागात जे आहे ते 3 पथकं पाठवण्यात आल्याचे देखील समोर आलेले आहे. त्याच कृष्णा आंधळेला सापडण्यासाठी आणि कृष्णा आंधळे कोणत्याही पद्धतीमध्ये सीआयडीच्या अधिकाऱ्यांना पाहिजे आहे आणि त्याच अनुषंगानं विष्णू चाटेची मागून घेण्यात येईल ही देखील माहिती आपल्याला द्यावी लागेल. त्याचबरोबर काल जवळपास दिवसभरामध्ये 3 तास जे आहे ते चौकशी झाल्याची देखील माहिती, मात्र अधिकृत जरी सांगितलं नसलं तरी सूत्रांच्या हवाल्यानुसार ज्या अर्थी sudarshan ghule आणि विष्णू चाटे आपण बघू शकतो, विष्णू चाटेला केजच्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे. त्याच्या अगोदर संपूर्ण जे आरोपी आहेत त्या आरोपींची कसून चौकशी जी आहे काल दिवसभरामध्ये एसआयटीच्या विविध पथकाकडून आणि त्याचबरोबर सीआयडीचे जे अनिल गुजर आहेत, डीवायएसपी आयो आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली Walmik Karad, sudarshan ghule आणि Sudhir Sangle आणि त्याचबरोबर जे लोकेशन देणारा सिद्धार्थ सोनवणे होता त्याची देखील काल दिवसभरामध्ये वेगवेगळ्या पथकाकडून चौकशी झाल्याची माहिती समोर आलेली. आणि त्याच अनुषंगाने आज एक उत्तर द्यावं लागणार आहे कोर्टासमोर की विष्णू चाटेचा मोबाईल कशामुळे सापडला नाही आणि त्याचबरोबर विष्णू चाटे तपासाला सहकार्य करत नसल्यामुळे आणि मोबाईल अद्यापर्यंत सापडल्यामुळे किंवा त्यांनी मोबाईल सुपूर्द केला नसल्यामुळे विष्णू चाटेची कोठडीमध्ये रवानगी होती का हेच पाहणं महत्वाचं असतं.
तुम्ही जसं म्हणताय त्याप्रमाणे विष्णू चाटेच्या मोबाईलसाठी त्याची पुन्हा कोठडी मागण्याची शक्यता आहे. आता सध्या खंडणी प्रकरणामध्ये विष्णू चाटेला कोठडी देण्यात आलेली आहे. खून प्रकरणातली कोठडी मागण्याची शक्यता आहे आणि तशी त्याची कोठडी वाढू शकते असं म्हटलं जात आहे. पण या सगळ्यामध्ये आणखीन एक माहिती समोर आली आहे, ते म्हणजे की वाल्मिक कराडला मदत करणारे सुद्धा आता तपास यंत्रणांच्या रडारवर आलेले आहेत. जे दोन लोक Walmik Karad बरोबर त्या व्हाईट गाडीतनं सीआयडी ऑफिसमध्ये दाखल झाले होते, त्या दोन लोकांची चौकशी होण्याची शक्यता आहे. ज्या गाडीतनं Walmik Karad सीआयडीच्या पुणे ऑफिसमध्ये आला होता ती पांढरी गाडी ऑलरेडी जप्त केलेली आहे. पण त्याचबरोबर त्या गाडीचा जो मालक आहे शिवलिंग मोराळे, त्याची सुद्धा चौकशी होण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. ही चौकशी कोणाकडनं होऊ शकते, कधी होऊ शकते आणि याबद्दल काय अधिक माहिती योगेश?
सीआयडीच्या पाषाण रोडला ते आत्मसमर्पण केलं, सीआयडीच्या कार्यालयाला शरण गेले. ज्यावेळेस ते शरण जायच्या अगोदर ज्या गाडीमधून आले ती गाडी स्कॉर्पिओ होती, MH 23 BG त्या गाडीचा नंबर 22 असा अनुषंगाने त्या गाडीचा नंबर होता. ती गाडी अनिता शिवलिंग मोराळे या नामे होती आणि हा शिवलिंग मोराळे अद्यापपर्यंत फरार आहे, तो पोलिसांच्या हाती लागलेला नाही किंवा चौकशी आणि त्याला बोलायला जाऊ शकते. आपण बघू शकतो की ज्या अर्थी Walmik Karad आणि त्याचबरोबर त्या sudarshan ghule, Sudhir Sangle यांच्या रिमांडमधनं एक खुलासा करण्यात आलेला आहे किंवा रिमांडमधून माहिती आलेली आहे. आमच्या तपासामध्ये आणखी काही गती वाढवण्यासाठी आणि त्याचबरोबर तपासासाठी जे लोक आम्हाला हवे आहेत त्या रिमांडमधनं समोर आले की CDR मधनं sudarshan ghule, Sudhir Sangle, Walmik Karad, विष्णू चाटे, कृष्णा आंधळे यांच्या संपर्कात अनेक लोक आलेले होते, जे की अपहरण मयत सरपंच संतोष देशमुख यांचं 9 डिसेंबरला झालं. त्याच दरम्यान त्याचबरोबर त्याच्या अगोदर 3 दिवस म्हणजे 6 डिसेंबरला ह्या लोकांनी ज्यावेळेस तिथं संपूर्ण वाद घडून आणला, ह्या संपूर्ण 5-6 दिवसाच्या दरम्यान जे कॉल रेकॉर्डिंग आहे ते संपूर्ण, त्याचबरोबर CDR जे की आपण बघू शकतो की या संपूर्ण आरोपीने ज्या ज्या लोकांना फोन केले असे अनेक लोक आहेत, जवळपास 50हून अधिक लोकांना यांनी फोन केलेले आहेत. त्या लोकांचे देखील आम्हाला तपास घ्यायचा आहे. मात्र त्या लोकांना आम्ही फोन करतो, त्या लोकांचे मोबाईल अद्यापर्यंत बंद येत असल्यामुळे, लोकेशन मिळत नसल्यामुळे आम्हाला यांची पोलीस कोठडी हवी आहे. अशा अनुषंगाने विष्णू चाटेची त्याचबरोबर sudarshan ghule, Sudhir Sangle यांची पोलीस कोठडी वाढवून घेण्यात आली होती. आणि त्याच अनुषंगानं हे जे की शिवलिंग मोराळे आहे, त्या शिवलिंग मोराळे त्याचबरोबर दुसरा एक व्यक्ती आहे गीते नावाचा काहीतरी, त्या व्यक्तीला देखील दोन्ही व्यक्तीला CID त्याचबरोबर SITच्या अधिकाऱ्यांकडून ताब्यात घेण्यात येणार आहे. यांचा शोध देखील चालू आहे. मात्र यांचा फोन बंद येत असल्यामुळे आणि लोकेशन ट्रेस होत नसल्यामुळे त्यांना देखील सापडण्यासाठी आणि त्याचबरोबर शोधण्यासाठी वेगवेगळे पथकं जे आहेत ते रवाना करण्यात आले. येणाऱ्या 2 दिवसांमध्ये शिवलिंग मोराळे त्याचबरोबर दुसरा जो व्यक्ती होता त्याची देखील कसून चौकशी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर ज्या ज्या लोकां
हे दोन व्यक्ती कोण होते ज्या दिवशी ते, त्यातला एक नगरसेवक होता असं म्हटलं जात आहे, ते दोन व्यक्ती कोण आहेत? त्यांना नोटीस काढण्यात येईल, त्यांना चौकशीसाठी बोलावलेलं आहे, याआधी त्यांची चौकशी झालेली आहे का? कोण होत्या त्या व्यक्ती जे कराड बरोबर पुण्याच्या CID ऑफिसमध्ये आले होते? योगेश.
नक्कीच 31 डिसेंबरला ज्यावेळेस Walmik Karad शरण गेला त्यावेळेस गीते नावाचा आणि एक फड नावाचा नगरसेवक त्या ठिकाणी सोबत होता, अशी देखील माहिती समोर आली. तो नगरसेवक देखील आहे परळी नगर परिषदचा, हे देखील समोर आलेलं आहे. फड आणि गीते असं त्या लोकांचं नाव आहे. आणि त्याचबरोबर जे की हा शिवलिंग मोराळे असे अनेक लोक त्यांच्या सोबत होते. मात्र ऍक्च्युली आपण बघू शकतो की ज्यावेळेस वाल्मिक कराडनं आपण 11 तारखेला ते देवाचं दर्शन घेतलं, ते की आपण बघू शकतो महाकाल ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतल्यानंतर 11 तारखेपर्यंत त्यांनी 15 तारखेपर्यंतची सोशल मीडियावरती पोस्ट होती Facebook वरती. मात्र त्याच्यानंतर Walmik Karad ज्या 20-22 दिवसामध्ये फिरला तेव्हा 20-22 दिवसामध्ये आपण बघू शकतो पुणे असेल, गुजरात असेल, त्याचबरोबर कर्नाटक असेल, अशा विविध भागामध्ये Walmik Karad फिरला. त्या दरम्यान ज्यावेळेस Walmik Karad फरार होता, त्या फरार असलेल्या दरम्यान नेमकी वाल्मिक कराडांच्या संपर्कात कोण कोण होतो याची देखील कसून चौकशी सध्याला केली जाते. त्यांच्या देखील CDR जे आहे ते पोलिसांच्या हाती लागले आहेत, त्याचे CDR देखील पोलिसांनी काढलेले आहेत. मात्र त्याच व्यक्तींना ज्यावेळेस आपण संपर्क केला जातो की CIDच्या आणि SITच्या अधिकाऱ्याकडून, मात्र ह्या लोकांचे फोन बंद येत असल्यामुळे आणि त्यांचं लोकेशन ट्रेस होत नसल्यामुळे त्यांचा देखील शोध घेतला जातोय. त्याच अनुषंगानं Walmik Karad आणि विष्णू चाटेची कसून चौकशी केली जाते आणि आज ज्या अर्थी विष्णू चाटेला केजच्या न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे. याच अनुषंगानं विष्णू चाटे, Walmik Karad यांच्या संपर्कामध्ये जे जे लोक होते त्या लोकांच्या चौकशीसाठी विष्णू चाटेच्या आज पोलीस कोठडी वाढवण्यात येऊ शकते. आणि ज्या Walmik Karad होते त्यांच्यासोबत 2 नगरसेवक होते, त्या एका नगरसेवकाचं नाव फड आहे, दुसऱ्या नगरसेवकाचं नाव गीते आहे, अशी देखील माहिती समोर आलेली आहे. मात्र अद्याप तरी त्यांना चौकशीला बोलवलं नाही. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या नगरसेवकांना देखील चौकशीला बोलवलं जाऊ शकते आणि त्यांची देखील कसून चौकशी केली जाऊ शकते. मात्र आजच्या जे विष्णू चाटेला केजच्या न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे ती आज फक्त दोनच बाबी महत्वाच्या असणार आहेत, जे म्हणजे विष्णू चाटेच्या 4 दिवसामध्ये पोलीस कस्टडीमध्ये काय काय चौकशी केली, विष्णू चाटेंनी 4 दिवसाच्या पोलीस कस्टडीमध्ये नेमकी काय माहिती दिली आणि त्याचबरोबर विष्णू चाटेचे व्हॉइस सॅम्पल देखील फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आले आहेत, त्याचा देखील रिपोर्ट आज कोर्टामध्ये सादर केला जाऊ शकतोय का, ही देखील दाट शक्यता वर्तवली जाऊ शकते. आणि त्याचबरोबर विष्णू चाटेचा जो मोबाईल होता, ज्या मोबाईलवरून Walmik Karad बोलले होते, तो मोबाईल देखील अद्यापर्यंत जप्त नाही. त्याचबरोबर परळी आणि केजच्या घराची देखील झाडाझडती केली होती पोलिसांनी काल, मात्र अद्यापर्यंत पोलिसांच्या हाती तो मोबाईल लागलेला नाही. त्याच अनुषंगाने मग काय कार्यवाही केली 4 दिवसामध्ये हे देखील उत्तर पोलिसांना द्यावं लागणार आहे.
बरोबर आहे.
हर्षदा.
धन्यवाद योगेश तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. तर योगेशने जसं सांगितलं त्याप्रमाणे अद्याप तो जो मोबाईल महत्वाचा आहे विष्णू चाटेचा तो काही ताब्यात आलेला नाहीये. विष्णू चाटेनं जर सरेंडर केलं असेल तर तो मोबाईल सुद्धा त्याने सरेंडर करायला हवा होता, केला आहे की नाही हा एक महत्वाचा मुद्दा. आणि दुसरीकडे जर विष्णू चाटेला ताब्यात घेतलेला आहे पाठलाग करून तर मग त्याच्याजवळ मोबाईल असणारच होता, मग हा मोबाईल तपास यंत्रणांना का सापडलेला नाहीये हा एक महत्वाचा मुद्दा आहे. तसंच आज लोकमत वर्तमानपत्रानं जसं म्हटलेलं आहे त्याप्रमाणे चाटे जो सुनील शिंदे आहे अवादा कंपनीचा अधिकारी ज्याच्याकडे खंडणी मागण्यात आली होती वाल्मिक कराडकडनं, त्यानं जे कॉल रेकॉर्डिंग दिलेलं आहे त्याची सुद्धा फॉरेन्सिक चाचणी होण्याची शक्यता आहे. तसंच वाल्मिक कराडचा आवाजाचे नमुने घेतलेले आहेत ते त्याच्याशी मॅच करण्याच्या संदर्भामधली सुद्धा पुढची जी प्रक्रिया आहे ती केली जाण्याची शक्यता आहे. पण आजचा दिवस महत्वाचा आहे कारण विष्णू चाटेची कोठडी मागत असताना तपास यंत्रणांकडनं काय कारणं दिली जातात, तो कोऑपरेट करत नाहीये, माहिती मिळाली नाही म्हणून कोठडी हवी आहे असं म्हटलं जात आहे का? कारण जसं आपण म्हणत होतो मगासपासून ते म्हणजे की खंडणी आणि खून अशा दोन प्रकरणामध्ये विष्णू चाटे आरोपी आहे. त्यातल्या खंडणी प्रकरणामध्ये सध्या त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. खून प्रकरणामध्ये चौकशीसाठी ताब्यात घेण्यासाठीची कोठडी मागितली जाते कारण त्यासाठी काय कारणं दिली जातात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे शरद पवारांच्या या 2 दिवसांची जी पक्षाची बैठक झाली होती त्या बैठकीच्या संदर्भामध्ये अनेक बातम्या समोर आल्या होत्या. शरद पवारांनी RSSचं कौतुक केला हा मुद्दा तर आहेच, पण त्याचबरोबर कशा पद्धतीनं आपलं दुर्लक्ष झालं याचा देखील उल्लेख केला होता. या सगळ्यात शरद पवारांनी पक्ष संघटनेमध्ये 70% बदल घडवून आणण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा उल्लेख केला होता. पण या पक्ष संघटनेमधल्या बदलावरनच काल थोडंसं आपण असं म्हणूयात ते म्हणजे की पक्षांतर्गतच करेक्ट कार्यक्रम करण्याचा प्रयत्न झाला का अशी चर्चा सुरू झालेली आहे. आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या विरोधामध्ये तक्रार करण्यात आली कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांकडनं आणि त्यावर कशा पद्धतीनं आपण काम केलेलं आहे, आपण काम करतो आहोत हे जयंत पाटलांनी सांगितलं. पण तसंच विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही काय काम केलं, वॉर्डनिहाय काय काम केलं याच्याबद्दलचा जो अहवाल आहे, माहिती आहे ती सबमिट करा. 8 दिवसात मी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देतो असं प्रतिआव्हानच जयंत पाटील यांनी दिलेलं आहे. जयंत पाटलांच्या या प्रदेशाध्यक्ष पदावर याच्या आधी अजितदादांनी उघडपणे जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र होती तेव्हा जाहीर व्यासपीठावर उल्लेख केला होता.
त्यानंतर सातत्यानं प्रदेशाध्यक्षपद हे कोणाकडे जाईल याच्याबद्दलची चर्चा वेगवेगळ्या पद्धतीनं सुरू झाली होती. पण आता प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी म्हणजेच पक्षाची जबाबदारी, महाराष्ट्रातली पक्षाची जबाबदारी असं याकडे पाहिलं जातंय आणि त्याचमुळे कुठेतरी ही जबाबदारी मिळवण्यासाठी अनेक चेहऱ्यांची इच्छा असल्याचं देखील म्हटलं जात आहे. याच्यामध्ये काही नावं घेतली गेलेली आहेत, आपण ती नावं इथं घेणं टाळतो आहोत मुद्दामूनच. पण जर आपण पाहिलं तर पक्षांतर्गत जी भांडणं होती त्याच्यामध्ये मागच्या काळामध्ये जयंत पाटील आणि रोहित पवार यांच्यामध्ये कुरबुरी असल्याचं म्हटलं गेलं होतं. तसंच जयंत पाटील आणि रोहित पवार यांच्यामध्ये फारसं सख्य पटत नाही पक्षात असं सुद्धा म्हटलं गेलं होतं आणि त्याच पाठोपाठ अशीही चर्चा सुरू झाली होती, ते म्हणजे की प्रदेशाध्यक्ष पदावरनं जर जयंत पाटलांना काढलं जाईल तर तिथं रोहित पवारांना बसवलं जाईल असं म्हटलं जात होतं. यात आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की युगेंद्र पवार. युगेंद्र पवार हे बारामतीच्या विधानसभा निवडणुकीतनं उतरले होते, पण त्यांचा पराभव झाला अजितदादांकडनं, अजितदादा तिथनं जिंकून आले. हे युगेंद्र पवार यांना सुद्धा पक्षामध्ये एक महत्त्वाची जबाबदारी दिली जाण्याची शक्यता आहे. रोहित पवारांना विधानसभा निवडणुकीच्या वेळेस महत्त्वाची जबाबदारी दिली जाईल असं म्हटलं जात होतं, पण ती काही दिली गेली नाही, फारशी मोठी जबाबदारी दिली गेली नाही. तेव्हा रोहित पवार मुंबई तकच्या चावडीवर आले होते, त्यावेळेस त्यांनी असं म्हटलं होतं ते म्हणजे की इथून पुढे कधीतरी आपल्याला ही जबाबदारी दिली जाईल. प्रदेशाध्यक्ष पदासाठी रोहित पवारांच्या नावाची चर्चा या आधीपासून होती. तरुणांकडनं रोहित पवारांना प्रदेशाध्यक्ष पद दिलं जायला पाहिजे असं म्हटलेलं आहे. जर आपण शरद पवारांच्या मागच्या 2 दिवसातले काही महत्त्वाचे उल्लेख बघितले तर अशी शक्यता किती याच्याबद्दलची चर्चा होऊ शकते, कारण शरद पवारांनी सांगितलेलं आहे त्याप्रमाणे जे 35 वर्षांच्या पेक्षा जास्त वयाचे आहेत त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सक्रिय व्हायला हवं. तसंच तरुणांना संधी दिली जाणार आहे. याच्याही आधी ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदाची जबाबदारी शरद पवारांनी सोडली होती त्यावेळेस भाकरी फिरवणार आपण पक्षामध्ये आणि तरुणांना अधिक संधी देणार असं त्यांनी म्हटलं होतं. पण सध्या जयंत पाटील हे सुद्धा पक्षासाठी तितकेच महत्त्वाचे असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे निर्णय कसे होतात प्रदेशाध्यक्ष पदावरनं मग राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पुन्हा एकदा फूट पडते का हा महत्त्वाचा मुद्दा असतानाच अशा पद्धतीनं प्रदेशाध्यक्ष पदावरनं जयंत पाटील यांना टार्गेट करण्यात आलं होतं. पण जयंत पाटील काही आजकाल राजकारणात आलेले नाहीयेत, ते सुद्धा मुरब्बी आहेत. त्यांनी प्रतिआव्हानच देऊन टाकलं ज्यांनी तक्रार केलेली आहे त्यांना की तुम्ही तुमचे अहवाल सादर करा आणि मग 8 दिवसामध्ये मी माझा राजीनामा देतो. त्यांनी हा सवाल करत असतानाच काय काम विधानसभा निवडणुकीमध्ये केलेलं आहे हा सुद्धा एक प्रकारे अप्रत्यक्षपणे सवाल उपस्थित केलेला आहे. एकंदरीतच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट होईल असं म्हटलं जात असतानाच खासदार पळवले जातील, आमदार पळवले जातील असं म्हणत असतानाच पक्ष संघटनेमध्ये बदल करण्याची चर्चा सुरू असतानाच अशा पद्धतीनं पक्षांतर्गत वाद समोर आलेला आहे आणि या पक्षांतर्गत वादामध्ये कोणाचा बळी जातो आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की कोणाला संधी मिळते हे बघणं देखील इंटरेस्टिंग असणार आहे. या संदर्भामध्ये काल बरीच चर्चा झाली होती. आता आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे ठाकरेंच्या कडचे जे पदाधिकारी आहेत कोल्हापुरातले सुनील मोदी यांनी राज्यपाल नियुक्त 12 आमदारांच्या यादीच्या संदर्भामध्ये एक याचिका दाखल केली होती. 2022 मध्ये ही याचिका दाखल केली होती. या याचिकेमध्ये महाविकास आघाडीच्या काळामध्ये राज्यपालांकडे 12 नावं पाठवण्यात आली होती विधान परिषदेवर नेमण्याच्या आमदारांच्यासाठीची, पण या संदर्भामध्ये राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी कुठलाही निर्णय घेतला नाही. त्यानंतर मग शिवसेना भाजपचं युतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर म्हणजे एकनाथ शिंदे आणि devendra fadnavis असं सरकार स्थापन झाल्यानंतर तिथं एकनाथ शिंदेंनी ही यादी एक्सेप्ट करू नये तर जे भाजप शिवसेना युतीचं सरकार आहे त्यांची यादी एक्सेप्ट करावी यासाठी राज्यपालांकडे एक यादी पाठवली होती. त्यानंतर हे प्रकरण कोर्टात गेलं. कोर्टानं सुद्धा जे शिंदेंची यादी आहे ती एक्सेप्ट करण्याच्या संदर्भामध्ये उल्लेख केला होता, पण सुनील मोदी यांनी हायकोर्टामध्ये धाव घेतली आणि त्या हायकोर्टानं काल ही ठाकरे गटाची जी याचिका आहे ती फेटाळलेली आहे. या 12 नावांच्या संदर्भामध्ये जी एकनाथ शिंदेंनी यादी दिली होती त्यानंतर पुन्हा एक नवीन यादी मागच्या काही दिवसांपूर्वी दिली होती आणि त्यातले 7 जणांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. म्हणजे आता विधान परिषदेवर फक्त 5 राज्यपाल नियुक्त आमदार नेमणं बाकी आहे. 7 आमदारांची नेमणूक झालेली आहे. हे आमदार कोण वगैरे मागच्या अगदी 1.5-2 महिन्यांपूर्वी घडलेली ही गोष्ट आहे, त्यामुळे त्याच्यात फारसं आपण पडत नाही, आपल्याकडे वेळ सुद्धा कमी आहे म्हणून. पण मात्र आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. जर आपण पाहिलं तर एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की या सगळ्याच्या अनुषंगानं महाविकास आघाडी महायुती यांच्यामधल्या कुरबुरी खटपटी सातत्यानं समोर येत राहिलेल्या आहेत. पण आता इंडिया आघाडीच्या मधली सुद्धा खटपट कुरबुर सातत्यानं समोर येते आहे. एकीकडे दिल्लीमध्ये मित्रपक्षांनी काँग्रेसला मदत न करण्याची घेतलेली भूमिका लोकसभेमध्ये सुद्धा तशाच पद्धतीनं म्हणजे आपण म्हणूयात की मित्रपक्षांची फारशी मनजुळणी झाली नाही अशी सुरू झालेली चर्चा. लोकसभा निवडणुकीनंतरच इंडिया आघाडी तुटेल असं बोललं जात होतं, विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडी तुटेल असं म्हटलं जात होतं. आता मात्र या इंडिया आघाडीच्या दृष्टीनं वाद चव्हाट्यावर यायला सुरुवात झालेली आहे. याच्या आधी तेजस्वी यादव यांनी सुद्धा उल्लेख केला होता ते म्हणजे की लोकसभा निवडणुकीपुरतीच जर इंडिया आघाडी होती, इंडिया ब्लॉक होतं तर ते आता विसर्जित केलं पाहिजे. तसाच उल्लेख हा तिथं ओमर अब्दुल्ला यांनी सुद्धा केलेला आहे. ओमर अब्दुल्ला यांनी असं विधान केल्यानंतर आता पुन्हा चर्चा सुरू झालेली आहे ती म्हणजे की इंडिया आघाडी कायम राहणार का? या संदर्भामध्ये अधिक महत्त्वाचे अपडेट्स येतच राहतील, पण आरोप प्रत्यारोप ऑलरेडी सुरू झालेले आहेत. एकीकडे इथं महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे की ठाकरेंचे आणि शरद पवारांचे खासदार फोडले जातील किंवा मग केंद्रात त्यांच्या खासदारांचा पाठिंबा घेतला जाईल, कारण तिथं एनडीए सरकारला भीती आहे की त्यांचे मित्र पक्ष त्यांना दगा देऊ शकतात म्हणून. दुसरीकडे इंडिया आघाडीमध्ये फारशा गोष्टी काहीच आलबेल आहेत असं पाहायला मिळत नाहीये. एका मागोमाग एक नेते आपली नाराजी व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. इंडिया आघाडी विसर्जित करा इथं या भाषेपर्यंत नेते आलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये तिथं देशपातळीवर इंडिया आघाडी आणि इथं महाविकास आघाडी टिकते का? शरद पवारांनी असं म्हटलेलं आहे की महाविकास आघाडी म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढण्यासाठीचे आपण तयारी केली पाहिजे, त्याच्यासाठीच्या हालचाली केल्या पाहिजेत. दुसरीकडे अमोल कोल्हेंकडनं सांगितलं जातं ते म्हणजे की कशा पद्धतीनं ठाकरेंकडनं आणि काँग्रेसकडनं चूक झालेली आहे विधानसभा निवडणुकीमध्ये. इथं ठाकरेंकडनं संजय राऊत म्हणतात ते म्हणजे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या मध्ये जास्तीच्या जागा लढवून देण्यासाठी, कार्यकर्त्यांना प्रेरणा देण्यासाठी जास्तीच्या जागा लढवल्या पाहिजेत. एकंदरीतच आपण असं म्हणूयात ते म्हणजे की खळबळ आता सुरू झालेली आहे, काय परिणाम होतो हे बघणं महत्त्वाचं आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या चार महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या MumbaiTak.in या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.